Welcome back to new vlog. Yes, Yaru आज छान रेडी झालेली आहे. का रेडी झाली आहे तर आता आषाढी एकादशी येणार आहे आणि यारा एक छान गाणं म्हणेल असा आम्हाला विश्वास होता, पण ती अजिबात गाणं म्हणत नाहीये आणि गाणं म्हणून आम्हाला तो व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता.
One,
ते यासाठी की याराचे केस आम्हाला कट करायचे का तर ते विचारू नका, कारण की मुंबईत आल्यानंतर प्रचंड प्रचंड गरम होत आहे आणि ए सी वगैरे पण काही काम करत नाहीये. सारखं ए सी लावलं की सर्दी पण होते तिला. तर इतके छान केस वाढलेले असताना आम्हाला तिचे केस कट करावे लागणार आहेत. सो आम्ही एवढ्या उन्हाळाभर तिला कधी त्रास नाही झाला, पण आता तिला अनइझी होतंय, खूप गरम होतंय, घाम येतोय खूप जास्त, त्यामुळे आम्हाला केस कट करावे लागणार आहेत तिचे. यारा एकदा गाणं म्हण ना प्लीज, म्हण ना.
मी नाही म्हणत.
अजिबात गाणं म्हणत नाहीये, इतकी शहाणी झाली. बघ तरी इकडे, इकडे बघ तरी. हाय, आपल्या सगळ्यांसाठी गाणं म्हण ना, आपल्या आपल्या ऑडियन्ससाठी गाणं म्हण ना प्लीज. बरं सबस्क्राईब करा म्हणा आपल्या चॅनलला.
सरप्राईज करा, सरप्राईज करा.
इकडे तर बघ. हा, अं, माझी गोंडी एवढी छान छान दिसते, आता टकलू कशी दिसेल माहिती नाही. इतके छान केस वाढलेत बाळा, एक वर्ष लागेल साधारण हे सगळं करायला.
इकडे बघ यारा,
हाय
हाय, मला कर हाय, से हाय, से हाय.
हाय हाय हाय.
इकडे इकडे इकडे, मी मोबाईल
यारा, you are looking so sweet यारू. हा गाणं म्हण म्हटलं की झोप आली तुला. आ बघू, अरे किती गोड दिसते रे. झोप आली तुला? अरे अरे गाणं नाही म्हणत तू? कानडा राजा नाही नाही, माऊली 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 म्हणलं आता एकदा म्हण ना प्लीज.
मी म्हणले आता, मी म्हणलं ना.
म्हटलं का? एकदा म्हण ना प्लीज.
मी नाही म्हण.
तुझे केस कट करायचे आहेत ना आपल्याला.
हे असं करायची
हा तुला असं असं करायची. अरे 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 सगळ्या हेअरस्टाईलचं काय केलंयस तू बाळ? हा म्हणणार ना, म्हण ना प्लीज,
नाही. मी म्हणले
म्हण ना प्लीज. इतकी शाणी झाली नाही म्हणते आजकाल सरळ. म्हण ना यारा, म्हण ना.
नाही, मी नाही म्हणणार.
बरं इकडे बघू दे, इकडे बघू दे, तुझं लुक बघू दे. आ क्युटी. सॉरी बेटा, तुझे केस कापावे लागतायत. I feel very bad. Finally आम्ही निघालोय केस कापायला. बघू इकडे
हे तुमचं बेबी आलं.
कुठे?
हे
समोर आपल्या फिशवाल्या आंटीकडे.
हो का?
हम्म किती छोटूस आहे ग.
हं? तू
चला वरती बसा, वरती बसा, इथे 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 बसा.
चला
वाव, इथे चेअर वरती या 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 या
टक्कू करायचंय ना?
या या या.
हळूहळू चप्पल चप्पल काढू, थांब.
इसमें आपको मदद चाहिए तो करण को बुला लो, होल्ड करके लगे।
उस तरफ ठीक, कल भी किया था ना? आगे थोड़ा सा पीछे आ जाओ. Good, very good. Cut किए हैं आपने इनको तो ये ऐसे ही है?
नहीं किए, ऐसे ही है.
ओके.
Thank you.
Cake वेक सब कराएगा.
वा वा,
<laughs>
आहा,
टक्कू करणार आहे याराचं.
किती छान दिसते ब्लॅक ते. अ.
मला खूप वाईट वाटतंय यारू.
विनय.
घे. ते घे ना जवळ. अरे अरे यार, मलाच वाईट वाटतंय. हा, टक्कू झाली यारूची.
वाव, किती छान.
किती शांत बसले माझं बाळ. होय गो. आ? कुठे गेले केस?
कसं बघते स्वतःला.
होय गो, किती सॉफ्ट हेअर होते ग बाळाचे.
अरे बेटा, हळू हळू. हं?
मला का बरं एवढं वाईट वाटतं?
<laughs> टकलू केलं. अरे रे अरे रे अरे रे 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 रे. कसं दिसतंय ते यारा?
काय केलं ग?
टकलू.
काय केलं? हा, थांब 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 थांब.
थांब थांब, झालं झालं.
आ जाएगी, आ जाएगी रिटर्न, टेंशन मत लो।
वा, काय झालं यारा?
हो, बर बर बर, हा ठीक.
हवा हवा. काय झालं बेटा?
हे काय झालं?
टाकू.
हा
क्लीन करून गेला.
क्लीन करून दिला ना.
हाँ हाँ हाँ, जाके नहाना आप।
हा हो, वस्त्राला नाही.
व्हेरी गुड बेटा.
अरे थांब, राहू दे, अजून राहिलं बेटा, थांब, अजून राहिलंय.
रुको रुको बाबू, रुको बाबू।
हा
वाव.
किती शांत बसले ग तू यार. यारू
आहा आ आ आ आ कसं पुसक पुसक.
इकडे बघ, मोगॅम्बो खुश हुआ. वाव वाव,
आहा आहा.
काकाला thank you म्हण, मसाज करून देतात तुझे बा. किती मस्त मस्त.
काय लावणार आहे टकलू?
कितनी बार घुमाना पड़ेगा वस्त्र?
बस एक ही बार
हो.
एक ही बार.
क्लीन कर जाता ना इस तरह से।
पहले ऐसे ही झिरो किया था.
हाँ।
वा, किती छान, किती मस्त.
आता अजून एकदा क्लीन वाला टक्कू करायचंय. आहा, अरे बापरे,
वाव, एकदम क्लीन.
छान छान क्लीन करणार आहे बेटा.
सुपर सुपर. नको
दाखवणार तुला पण, दाखवणार, थांब, हलू नको.
नको.
हा तुला पण दाखवणार.
सुपर.
किती शांत बसलं बाळ.
हम्म काय ग?
काय करणार आपण एक केसांना ठेवून?
कुठलं? नको. हा, टकलू झालं गातू सारखं.
टक्कलू झालं गातू सारखं. हा गातूचीच
हा, काय ग? काय काय कुठे काय काय काय?
ग्रीन ग्रीन झाले चिकन गोटा. चल,
ये वा.
ती शांत बसली याचंच मला आधी पण ती शांतच बसलेली होती म्हणा. आधी जेव्हा मागच्या वर्षी केस कापले होते तेव्हा तेव्हा फक्त वस्त्र फिरवला नव्हता. आता असं वाटतं की दोन तीन वेळा फिरवलं ना की दाट येतील. थोडं दुःख झालं पण ठीक आहे, येतील, वर्षभर लागेल परत तेवढं हे व्हायला.
थोडं खूप जास्त दुःख झालं पण बघितलं.
नहीं नहीं,
यारा केस कुठे गेले तुझे?
ए
ओ हो,
सामने देखो।
हे बघ इथे बघा, मिरर मध्ये बघा.
आरशात. वाव, शाईन होते टकलं.
काय केलं? काय? Are you happy? आवडलं तुला? कसं वाटतंय?
<laughs> तिलाच आश्चर्य वाटत. यारा thank you so मच, एवढ्या शांततेत तू हे सगळं करू दिलंस, thank you.
किती छान झालं. थांबा थांबा थांबा. आ.
आवडलं तुला? आवडलं? काय ग?
काय बेटा?
कोणती पप्पा?
गणपती बाप्पा. अरे यार, किती इनोसंट असतात रे तुम्ही.
फाय हंड्रेड नाही.
फाईव्ह हंड्रेड क्यों?
बाय करा, बाय करा, बाय करा.
इकडे बघ यार, सलोनच्या नावाखाली लुटतात हा या अक्षरशः. हा, सलोनच्या नावाखाली अक्षरशः लुटतात हा. पाचशे रुपये फक्त हे चंपी करायचे. आमच्या तिकडच्या सलोन मध्ये किती रुपयात घेतलं सांग?
सलोनचं जाऊ द्या, गावी असतो तर दोन रुपयाची ब्लेड आणून कर.
<laughs> तेही जाऊ दे, आपण त्या याच्यात केलं असतं, त्या जावळाच्या याच्यात, तर ते फ्री मध्ये झालं असतं.
हं? हं? वा.
एनिवे चलो.
अरे हो अरे.
हे बघा, हे सगळी लुटारू दुकान आहेत ही सगळी सगळी सगळी.
हो, ठीक आहे.
काय ग हे?
बाबा.
हा,
आणि हे कशी कशी?
कशी करते फिश? भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, बाय.
बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
बाय.
चला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, बाय बाय. हे काय यारा, हे काय आहे?
मिमी.
काय आहे?
मिमी.
ये व्हेरी नाईस. मी एकदाच दाखवलं होतं बेटा तुला समृद्धी महामार्गावर. Very good. काय ते?
हेच.
मिमी.
विंडमिल.